प्रेमात अहंकार आला की संवाद थांबतो आणि नातं हळूहळू तुटायला लागतं. छोट्या छोट्या चुका माफ करण्याऐवजी अहंकार आपल्याला दुरावतो. प्रेम टिकवायचं असेल तर मीपेक्षा आपण हा शब्द मनात असावा लागतो. खरं प्रेम म्हणजे समजून घेणं. अहंकार मात्र समजुतीला जागाच देत नाही. जिथं प्रेमात अहंकार संपतो तिथं नातं खरं फुलतं आणि कायमचं टिकतं. ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मनमोकळेपणानं जगलात तोच दिवस तुमचा आहे. बाकी सर्व तर कॅलेंडरच्या तारखा आहेत. सांभाळून चला, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. पुस्तक असो किंवा आयुष्य, संयम हा ठेवावाच लागतो, कारण गोष्ट शेवटच्या पानात सुद्धा बदलू शकते. जो तो माणूस आपल्याला त्याच्या सोयीनुसार बघतो आणि आपणच मूर्खपणे त्याला आपलं समजत बसतो. खरी चूक त्यांची नाही, आपणच नात्याचं वजन चुकीच्या तराजूत तोलतो. खूप श्रीमंत सासर भेटलं म्हणजे खूप सुख मिळेल असं नाही. कष्टानं कमावून भाड्याच्या घरात राहणार असला तरी चालेल, पण आयुष्यभर सुखात साथ ठेवणारा असावा. कधीकधी स्पष्ट बोलणं गैरसमज ठरतं, पण खोटं वागणं म्हणजे स्वतःशी गद्दारी. जे रुसतात ते समजून घ्या, पण जे दुर्लक्ष करतात त्यांना सोडून द्या, कारण खरं नातं समजून घेतं, सोडून जात नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, गरिबीचे चटके सोसलेला पोरगा कमबॅक खूप खतरनाक करतो बरं का. काही लोकांना आपल्याशी नातं नको आहे हे स्पष्टपणे सांगता येत नसेल तर ते आपल्याला कारण देऊन टाळायला लागतात. पैसा आल्यावर चेहऱ्यावर ग्लो ऑटोमॅटिकली येतो बरं का. लोक काय म्हणतील त्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण काय करू शकतो यावर विश्वास ठेवायचा. लाखात एक वाक्य, नात्यात राग लवकर त्यांनाच येतो जे प्रामाणिक आणि एकनिष्ठ असतात. स्वभावाने रागीट असणारे मनाने हळवे असतात. आयुष्यात कधीच सर्व काही संपत नसतं. दररोज एक नवी पहाट आपल्या नव्या सुरुवातीची वाट बघत असते. ती फक्त सुरुवात करण्याची गरज असते. हरण्याची भीती कधीच नव्हती आणि नसणार आहे, पण कारण सुरुवातीपासूनच शून्यातूनच मी बाहेर आलो आहे. कमवण्यावर लक्ष द्या, जगावर नाही. वाईट काळात अडकाल तर पैसे कामी येतील, जग नाही. कधीच खचून जायचं नाही, कारण काळ वेळ सगळं बदलतं, फक्त लागतो तो संयम. परक्याने दिलेला मान आणि जवळच्याने केलेला अपमान कधीच विसरायचा नसतो. पडणाऱ्या पावसामुळे एक गोष्ट लक्षात आली की गरज नसलेल्या गोष्टींचा तिरस्कार केला जातो. आयुष्यात लागलेली प्रत्येक ठेच सांगून गेली की रस्ते भलेही कसे पण असो, विश्वास मात्र पायांवर ठेवायचा.
जग सर्वांसाठी सारखंच असलं तरी प्रत्येकाच्या आयुष्याच्या वाटचालीचे रस्ते आणि नकाशे वेगवेगळेच असतात. स्वतःच्या अगोदर इतरांचा विचार करणारा आयुष्याच्या शेवटच्या वळणावर मात्र एकटाच पडतो. एकटं राहायला शिकून घ्या. माहिती नाही कोण कुठंपर्यंत साथ देईल. कुणाकडून इतक्या पण अपेक्षा ठेवू नये की दरवेळेस आपल्याला आपलाच अपमान झाल्यासारखं वाटेल. आमचे संस्कार आम्हाला गप्प बसवतात, नाहीतर सगळ्यांना त्यांच्या भाषेत उत्तर देणं आम्हालाही चांगलं जमतं. विश्वास किती छोटा शब्द आहे. वाचताना सेकंद लागतो, विचार करायला मिनिट लागतो, समजायला दिवस लागतो आणि सिद्ध करायला संपूर्ण आयुष्य लागतं. कर्म म्हणतो, जेव्हा तुम्ही खोटेपणा, खोट्या आशा आणि आश्वासनांनी एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करता, ते कर्ज म्हणून घ्या, कारण ते तुमच्याकडं एक दिवस व्याजासहित परत येणार आहे. कोण साथ देईल या भ्रमात राहू नको, कारण स्वतःची सावली पण फक्त उजेडात दिसते, अंधारात नाही. शब्द दुखावतात पण वागणूक जखम करते. काही वेळा माफी असते पण विसरणं नसतं. मनात खोल रुतलेली गोष्ट कधीच पूर्णपणे जात नाही. म्हणूनच काळजीपूर्वक नाती जपा.